मुख्यमंत्र्यांवरती माझा रोष नाही, ते चुकीचं करतायत मग त्यावेळेस मी सोडवलं. किती सोपं आहे आणि सरळ सरळ आहे. माझा घातपात करायचं ठरवलं त्यावेळेस ते असणारे तीन आरोपी त्यांनी स्पष्टपणानं सांगितलंय चौकशीला की Dhananjay मुंडेनं मनोज jarange patil यांच्या घातपातासाठी अडीच कोटी रुपयाची सुपारी आम्हाला दिली होती. मग एस पींना गृह मंत्रालयाला अर्ज करून परवानगी मागायला हरकत काय? मंत्री आहे, माजी मंत्री आहे ना, म्हणून. नसता दुसरा सामान्य असता तर यांनी उडीत नेला असता. पोलिसांनी याच्यात राजकारण करू नये असं माझं म्हणणं आहे. सत्ता बदलत असती आणि मुख्यमंत्र्यांनी आणि अजितदादांनी सुद्धा करू नये. ते अजितदादांनी असले विषारी साप पाळल्यामुळं हे गोरगरिबांच्या आमच्यासारख्या लेकराला भोगावं लागतंय. आणि जर तीन आरोपी म्हणत असतील आम्हाला दिलं नाही तर त्यांची नार्को टेस्ट करा. ते जर खोटं बोलत असतील की आम्हाला घातपाताची सुपारी दिली नाही, त्यांची नार्को टेस्ट करा. हो द्या दूध का दूध पाणी का पाणी, त्याच्याबरोबर आमची दोघांची पण करा.
मराठ्यांच्या
पण तुम्ही म्हणाल गर्भीत इशारा पण दिलाय तुम्ही, त्याचे परिणाम भोगावे लागतील असं म्हणाले.
सर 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 एक मिनिट सर सर Dhananjay मुंडेला चौकशीला बोलावलं जात नाहीये.
अ
Dhananjay मुंडेला चौकशीला बोलावलं जात नाहीये.
आणि ते पायावर लोळलं. मी मागच प्रेसच्या बांधवाच्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगितलं की अजितदादाचे त्यांनी पाय धरले आणि फडणवीस साहेबाचे. हे बघा, मला मिळालेली माहिती आत्तापर्यंत खोटी झालेली नाही दोन वर्षात, म्हणूनच मीडियाचे बांधव माझ्यावर विश्वास ठेवते. मी लबाडा बोलत नाही, एकतर जे खरं ते सांगतो. आणि मला मिळालेली माहिती आत्तापर्यंत आंदोलनात सरकार माझ्या विरुद्ध, समाजाविरुद्ध काय कट करणार आहे किंवा काय षडयंत्र शिजते हे ज्या ज्या वेळेस मला त्यांच्या गोटातून माहीत होती त्या त्यावेळेस मी पहिल्यांदा मीडियाच्या बांधवाला सांगतो. आणि मीडियाचे बांधव ते दाखवतात म्हणजे त्यांचं षडयंत्र हाणून पडतं. तसं मला पक्की माहिती कळालेली. अजितदादांचे यांनी पाय धरले आणि यांनी सांगितलं की मला घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा, वाईट होऊ शकतं त्याच्यामुळं. आणि हेच फडणवीस साहेब सुद्धा म्हणले, त्यांनी त्यातून क्लीन चिट दिली त्याला.
सर सरकार.